स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर आजचा आमचा आहे तिसरा दिवस आणि आज चला सगळी तयारी वगैरे झालेली आहे आणि कुठे जाणार आहोत हे सगळं बघण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता निघतोय, सगळी तयारी वगैरे झाली आहे, चला निघूयात आता. आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावर, पण प्रॉब्लेम हा आहे की बोटी आतमध्ये जायला अलाउड नाहीये. म्हणजे कालचा शेवट म्हणजे परवाचा शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे आपल्याला लांबूनच बघायला भेटणार आहे सिंधुदुर्ग किल्ला. ते हा सिंधुदुर्ग किल्ला आहे, आपल्याला लांबूनच बघायला भेटलाय. चला
कालचं नाही.
तर मंदिराच्या इथे आपण आलेलो आहोत. कुणकेश्वर म्हणजे शंकराचं स्थान आहे इथे आणि आता तिथे आपण दर्शनासाठी चाललेलो आहोत. मंदिर आहे खूप, म्हणजे खूप छान मंदिर आहे. चला आता आतमध्ये जाऊयात आपण. आहे आणि त्याच्यामुळे शंकराचं मंदिर असल्यामुळे इथे खूप गर्दी आहे, लाईन लागली एवढी, बघू शकता तुम्ही.
आई तिला हात कर.
हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेरच म्हणजे बाहेर आम्ही आता इथे बसलोय आणि समोर समुद्र. जिथे जाईल तिथे कोकणात आल्यानंतर समुद्रच बघायला भेटतोय. म्हणजे आता इथे मंदिराच्या बाजूला सुद्धा समुद्र, काल गार्डनच्या बाजूला समुद्र होता, सगळीकडे समुद्र. त्याच्यामुळे एक इथे बसायला वगैरे आहे आणि बसून शांत आपण समुद्राचं म्हणजे शांतता आपण एन्जॉय करू शकतो. ते देवगडचे हापूस आंबे आम्ही घेतलेत, बघूया आता. ह्यांनी पहिल्यांदा घेतलेत. ओवीचे बाबा पहिल्यापासून कोकणात होते, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी खायचो, तर ह्यांनी पहिल्यांदा घेतले. चला, कुणकेश्वर मंदिराचं दर्शन झालं, त्याच्यानंतर मग घरी आलो आणि इथे आम्ही राहतोय. आणि हा खूप म्हणजे हे घर समुद्रापासून खूप जवळ आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. बघा ह्या साईडला म्हणजे इथेच समुद्र आहे, हे सगळे चालले तिकडे आणि इथेच हा रूम बुक केलाय. आणि ह्या साईडला नदी आहे, ह्या साईडला नदी, ह्या साईडला समुद्र आणि मध्ये रूम बुक केली. तर चला आता आलो, फ्रेश वगैरे झालो आणि पुन्हा आता बीचवर खेळायला चाललोय, कारण मग मुलांना नंतर आता उद्या वगैरे भेटणार नाहीये. आज म्हटलं खेळून घ्या किती खेळायचं आहे ते, त्याच्यामुळे चला आता तिथे चाललोय. <laughs> छान करतात मुलं.
काय करतायत जा तिथं त्यांच्याबरोबर.
चल इथे बस माऊ, तू माऊच खूप घाबरतोय, माऊलीला नको आहे पाणी.
न न.
फोटो माझा काढ. लाट आली, लाट आली, लाट आली, लाट आली, लाट आली, लाट. ये
जा ना खेळायला यांच्याबरोबर खेळ. नाही काय होत, नाही काय होत. बस तिथं, बस तिथं, बस बस.
घाबरतोय तो, घाबरतोय, घाबर बघा त्याला पाण्यात नाही जायचं. चल उतर उतर उतर.
<laughs>
सोड, मी तुला खाली नाही सोडत, खाली नाही सोडत, खाली नाही सोडत. किती घाबरलाय त्याला, पाण्यातच उतरायचं नाहीये. बघ बघ काय झालं, काय बरं, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, रडायचं नाही, मी नाही सोडत तुला, नाही सोडत, नाही सोडत, नाही सोडत.
जीतेगा भाई, जीतेगा.
काय काय काय?
मला
हा हा,
हा, कर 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 दादा, कर दा कर दा.
त्यांच्यामध्ये नाचेल उगाच.
हा, तुम्ही मागे राहा, तुम्ही मागे राहा, तुम्ही दोघी पण मागे राहा. त्यांना नाचू दे एकदा तुमच्याबरोबर.
मध्ये घेतली जाते ना.
इकडे इकडे पप्पा इथे. होय, ये बसा ना, ये बसायला ये. डान्स बघायला.
तुझं गाणं.
माऊली चालू. जा प्रणील, तुला पण शिकवलंय प्रणील. जा ना यार, एक मुमेंट रहता है, जा ना. ए प्रणील, जा ना, तुला येतो राज्या, शिकवलं सगळ्यांना पण.
जा प्रणील, जा लवकर जा.
जा ना यार.
प्रणीलला असत.
या, आमचा मागा, आमचा म्हावरा बघा मधला.
मावऱ्याकडनं लक्ष वाटत नाही.
पापलेट सुरमई. अरे अरे, हातात सोन्याची घडी.